नमस्कार शेतकरी मित्रांनो, ही आपली 12 बाय 8 फुटावरती नुकतीच लागवड केलेली सघन पद्धतीने केसर ही आंब्याची बाग आहे. ह्याची लागवडीचे व्हिडिओ मी आपल्या यूट्यूब चॅनलवरती दिलेले आहेत. बऱ्याच शेतकऱ्यांचे मला प्रश्न येतात की नवीन बागेची लागवड तर झाले, पण बागेमध्ये फूट निघत नाही आहे. तर मित्रांनो, एक लक्षात घ्या, ही झाडं नर्सरीत जर वाढवलेली असतील तर अगदी आल्हाददायी वातावरणात शेडनेटमध्ये वगैरे ही रोपं असतात. त्यामुळे जेव्हा ते आपल्या बागेमध्ये आपण त्याची लागवड करतो तेव्हा झाडं थोडीशी स्ट्रेसमध्ये असतात. तेव्हा झाडांना सफेद मुळी फुटायला एक सरासरी 30 ते 45 दिवसाचा वेळ जातो. या दरम्यान आपल्याला काय करायचं आहे, तर बागेला जीवामृत हे तयार करायचं आहे आणि जीवामृत 15 दिवसाच्या अंतराने प्रति झाड 1 लिटर हे बुडक्यामध्ये ओतायचं आणि त्यानंतर आपल्याला पाणी सोडायचं आहे. 40-45 दिवसामध्ये तुम्हाला बागेमध्ये नक्कीच फूट जाणवेल. जर आपल्याला तरीही फूट मिळत नसेल तर बागेला आपण ह्युमिक ॲसिड आणि ह्युमिक ॲसिडसोबत 19-19-19 हे वरखत जे आहे रासायनिक खत हे आपल्याला मुळावाटे द्यायचं आहे. त्याचबरोबर आपण बागेवरती ह्युमिकची आणि मायक्रोन्युट्रिएंट आणि नत्र म्हणजे युरिया ह्याची फवारणी केलीत तरी चालेल, जेणेकरून झाडाची डॉर्मन्सी ब्रेक होते आणि आपल्याला लवकर फूट मिळेल त्याच्यापासून. आपले जर आंब्याबद्दल असे काही प्रश्न असतील किंवा इतर पिकांबद्दल तर आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की लिहा. व्हिडिओ लाईक करायला विसरू नका, चॅनल सबस्क्राईब करून ठेवा.